आज मस्त आपण संध्याकाळच्या नाश्त्यासाठी एक छान असा पदार्थ पाहूया, ज्याचं नाव आहे चीज पोटॅटो क्रिस्पी. हा पदार्थ तुमच्या मुलांना नक्की खूप आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी लागणार आहेत आपल्याला 2 बटाटे किंवा तुम्हाला जेवढी बनवायची असेल त्याप्रमाणे तुम्ही बटाटे घेऊ शकता. तर इथे मी बटाटे सोलून त्याचे अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. आता याचे बारीक काप करायचे आहेत आपल्याला. मी दाखवल्याप्रमाणे याचे छोटे छोटे काप करून घ्या, जास्त लहान काप करू नका. आता मी इथे आधीच पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्या पाण्यामध्ये आपण हे बटाटे घालून घेऊया आणि साधारण 5 मिनिटे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे इतकेच बटाटे शिजले पाहिजेत, जास्त शिजले तर ते तुटू शकतात. त्यामुळे इथे दाखवल्याप्रमाणे आपण फोर्कने बटाटा चेक करून बघायचा आहे. जर फोर्क आरपार गेला तर बटाटा आपला शिजलेला आहे. आता हा आपण चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि हा बटाटा आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. बटाटा थंड होतोय तोपर्यंत आपण इथे चीजचे तुकडे करून घेऊया. जसे बटाट्याचे केले तसेच लांबट असे आपण चीजचे तुकडे करून घेऊया. आता इथे मी पाव चमचा मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, काळी मिरी पूड पाव चमच्यापेक्षा थोडी कमी, जिरे पूड पाव चमचा आणि धणेपूड पाव चमचा, लसूणची पेस्टसुद्धा पाव चमचा. सर्व साहित्य आपण पाव चमचा घेतलेलं आहे, फक्त काळी मिरी पूड थोडी कमी घेतली आहे आणि इथे थोडी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली. तर चला आपण सुरुवात करूया. आता आपण जे बटाटे थंड करत ठेवले होते ते काढून घेऊया आणि त्यावर आपण हे सर्व मसाले जे काढून ठेवले आहेत ते घालून घेऊया. मसाले आणि आपण बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. एकदम मस्त आणि युनिक रेसिपी आहे. तर आता मी इथे मसाले आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आपण आता हे छान मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की 2 सेम आकाराचे बटाट्याचे काप घ्यायचे आणि त्यामध्ये एक चीजचा तुकडा ठेवायचा. अशाच प्रकारे सर्व पीस आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत, एकमेकांना चिटकवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता हे चिटकवून एका ताटामध्ये आपण ठेवून देऊया.
आता इथे सर्व बटाट्याच्या कापांमध्ये चीज ठेवून झालेलं आहे. आता पुढची स्टेप म्हणजे आता आपण काय करायचं आहे, एक मॅगीचं पाकीट घ्यायचं आहे आणि ही मॅगी जशी आपण नेहमी बनवतो त्याचप्रमाणे बनवून घेऊया. आता आपली मॅगी तयार झालेली आहे आणि थंडसुद्धा झालेली आहे. मॅगी थंड झाली की आपण त्याचे जे काप बटाट्याचे काप करून ठेवले होते त्याला मॅगी लावून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही साईडने मॅगी पूर्ण गुंडाळून घ्यायची आहे. आता ही गुंडाळलेली मॅगी आपण बाजूला ठेवूया आणि अशाच प्रकारे सर्व बटाट्याच्या कापांना मॅगी लावून घेऊया. आता आपण यामध्ये एक एक टूथपिक घालून घेऊया. टूथपिकमुळे काय होईल, हे आपलं जेव्हा आपण तळणार आहोत तेव्हा ते निसटणार नाही, तेलामध्ये सुटणार नाही. त्यासाठी आपण इथे टूथपिक लावून घेणार आहोत. आता तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण हे सर्व पीस सोडून देऊया, छान तळून घेऊया. अगदी 2 मिनिट लागतात आपल्याला हे तळून घेण्यासाठी. 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले जे पीस आहेत ते तळून झालेले आहेत. आणि जर तुम्ही ऑइल फ्री खाणं पसंत करत असाल तर 200 डिग्रीवर आपल्याला हे 5 मिनिटांसाठी ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असे आपले हे सुद्धा तयार झालेले आहेत. जर तुम्हाला ऑइल नको असेल तर फ्रायरमध्ये नक्की तुम्ही ट्राय करा. तर हे बघा आपले चीज पोटॅटो क्रंची आहेत ते तयार झालेले आहेत आणि खरंच खूप टेस्टी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
आणि आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. आता आपण यावर सॉस आणि मेयोनीज घातलेला आहे. तुम्हाला जे सॉसेस आवडत असतील त्यासोबत तुम्ही हे नक्की खाऊ शकता. आपली डिश तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.